त्या कसं काय वाटतंय भाऊंचा टँकर आल्यावर?
खूप छान.
खूप छान वाटतंय. पाण्याची कशी काय अवस्था होती?
पाणी गावाला नव्हतं.
नव्हतं. आणि आता भाऊनं टँकर दिल्यावर भाऊला काय सांगशील?
भाऊला मी एवढंच सांगेन की अ, तुमचं छान काम चाललंय, असंच काम चालू द्या.
चालू द्या. अ, कृषीराज, कसं काय आहे पाण्याची परिस्थिती? आंघोळीचं कसं होत होतं?
आता आंग- आंघोळीचं अवघड होतं तर मी चार पाच दिवस आंघोळ केली नव्हती.
चार पाच दिवस आंघोळच केली नव्हती होय?
हो.
मग आता करणार का आंघोळ?
हो, शेखर भाऊ अं, अं, दादांनी टँकर दिलाय म्हणून मी आता रो- रोज रोज मी आता आंघोळ करणार.
टँकर दिलाय. रोज आंघोळ करणार होय?
हो.
मित्रांनो, एवढी भयंकर परिस्थिती आमच्या माण खटावमध्ये असताना हे प्रशासन मूग गिळून गप बसले आणि शेखरभाऊ गोरेंनी पाण्याचा टँकर दिल्यानंतर या चिमुकल्याचं म्हणजे बोलणं ऐकून घेताना सुद्धा आमचा कंठ दाटून येतोय. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी.